देवाचे आशीर्वाद तर आहेतच, परंतु ग्राहक हे सगळ्यात मोठे देव आहेत आमच्यासाठी आणि आम्ही त्यांना संपूर्ण सेवा देण्याचा आणखी प्रयत्न करणार आहोत.
राहत्याच्या शिवाजी चौकातील काका हलवाई हे मिठाईचे दुकान ग्राहकांच्या सेवेत आपल्या चविष्ट मिठाईसाठी राहतासह पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. एकोणावीसशे पंच्याहत्तर रोजी सुरू झालेल्या ह्या अग्रवाल बंधूंच्या काका हलवाई दुकानाला काल पन्नास वर्ष पूर्ण झाली आणि तब्बल वीस पेक्षा जास्त सदस्य असलेल्या या एकत्रित कुटुंबाचा सन्मान सोहळा राहता शहरात संपन्न झाला. विविध स्तरातील मान्यवरांनी भेट देत त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत.
आज आमच्या या व्यवसायाला खऱ्या अर्थाने पन्नास वर्ष म्हणण्यापेक्षा दहावी पिढी ही. हाच व्यवसाय चालू आहे आमचा आणि ग्राहकांच्या बळावर आज पन्नास वर्ष झाली. ग्राहकांच्याच आशीर्वादाने पुढे अशीच अविरत आमची प्रगती होत राहो हीच फक्त प्रार्थना बस.
ग्राहक
राहतेकर खूप चांगले आहेत, त्यांचं खूप प्रेम आहे. राहतेकरच नाही, राहता जुना कोपरगाव तालुका, जवळजवळ अर्धा नगर जिल्हा म्हटलं तरी चालेल. आम
त्यांच्या प्रेमाच्या बळावरच आम्ही इथपर्यंत पोहोचलो आजपर्यंत.
त्यांच्या प्रेमाच्या बळावर आम्ही आजपर्यंत पन्नास वर्षापर्यंत टिकलो.
आमची हीच भावना आहे आणि सगळ्या ग्राहकामुळेच आहे. वडिलांचे आणि देवाचे आशीर्वाद तर आहेतच, परंतु ग्राहक हे सगळ्यात मोठे देव आहेत आमच्यासाठी आणि आम्ही त्यांना संपूर्ण सेवा देण्याचा आणखी प्रयत्न करणार आहोत. राजा वीरभद्राची कृपा आहे, साईबाबांची कृपा आहे, देवदेवतेंना मानणारे लोक आहोत आपण आणि सगळ्या कुटुंबाला घेऊन चालतो. अजून पण एकत्र कुटुंब पद्धतीचा विश्वास आहे आमचा. आमचं कुटुंब आणि आमचे मित्रमंडळी ही आमची खरी ताकद आहे. संपत्ती आहे. आम्ही तेवीस चोवीस जण आहोत सगळे एकत्र, पण सगळे एकाच ताकदीने उभे राहतो. आम्हाला मित्रांचं पण पाठबळ मिळतं, त्याच्यामुळे आम्ही अजून शक्तिमान आहोत.
वीरभद्र महाराजांच्या कृपेने आणि साईबाबांच्या कृपेने आतापर्यंत जी वाटचाल झाली त्यात आणखी प्रगती हो हीच इच्छा धरतो आणि राहतेकरांचे मनापासून आभार मानतो.
राहतेकरांचे.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.